नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. शिक्षक पात्रता परीक्षा 2025 यासाठी सरलीकरण या घटकावरती आधारित काही उदाहरणं आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. हे उदाहरणं कशा प्रकारे सोडवायचे अगदी सोप्या पद्धतीमध्ये हे या ठिकाणी आपण विश्लेषण करून सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमधील जे पहिले उदाहरण आहे ते काय आहे बघा मित्रांनो, 4चा पाचवा घात अधिक 4चा पाचवा घात अधिक 4चा पाचवा घात, छेदस्थानी 2चा पाचवा घात अधिक 2चा पाचवा घात गुणिले 6चा पाचवा घात अधिक 6चा पाचवा घात 6चा पाचवा घात अधिक 6चा पाचवा घात 6चा पाचवा घात अधिक 6चा पाचवा घात आणि छेदस्थानी 3चा पाचवा घात. मग अशा प्रकारची उदाहरणं कशा प्रकारे सोडवायची तर बघा, सगळ्यात अगोदर काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी वरती काय दिलेलं आहे 4चा पाचवा घात, मग या ठिकाणी 4चा सहावा घात लिहून घ्यायचा मित्रांनो, आणि खाली 2चा पाचवा घात हा दिलेला आहे त्या ठिकाणी 2चा सहावा घात लिहायचा. आता 2चा सहावा घात, कारण खालचे जो छेद आहे हा छेद कसा आहे सर्व सारखा आहे बघा, 2चा पाचवा घात 2चा पाचवा घात, म्हणून या ठिकाणी 2चा सहावा घात लिहून घेतला. त्यानंतर गुणाकाराचं चिन्ह जशास तसं दिलं. या ठिकाणी 6चा पाचवा घात आहे, मग या ठिकाणी काय करायचं 6चा सहावा घात आणि छेदस्थानी 3चा सहावा घात अशा प्रकारे लिहून घ्यायचं आहे मित्रांनो. आता याचं जे उदाहरण आहे या ठिकाणी काय आहे बघा, 8चा एन असं दिलेलं आहे, म्हणून या ठिकाणी बरोबर 8चा एन लिहून घेतला. आता या ठिकाणी जर आपण काटछाट केली बघा तर बे एक बे, बे दोन्ही चार, ठीक आहे, बे दोन्ही चार, म्हणजे या ठिकाणी मित्रांनो 2चा सहावा घात आलेला आहे. त्यानंतर गुणिले 3 1 3, 3 दोन्ही 6, म्हणजे या ठिकाणी परत 2चा सहावा घात आलेला आहे, बरोबर 8चा एन आलेला आहे. मग आता 2 आणि 2 ज्यावेळेला गुणाकार असेल त्यावेळेला काय होत असतो मित्रांनो, तर या ठिकाणी वरचा वरच्या घाताची बेरीज होते, याचाच अर्थ 2चा 12वा घात होतो. मग 2चा 12वा घात बरोबर 8चा एन होणार आहे. मग आता या ठिकाणी या 12ची जी फोड आहे ते आपण कशा प्रकारे करू शकतो तर बघा, या ठिकाणी 2चा तिसरा घात आणि कंसाचा चौथा घात म्हणजे 3 चौक 12 अशा प्रकारे आपण या 12ची फोड केलेली आहे, बरोबर 8 एन. मग आता बघा 2चा तिसरा घात म्हणजे 8 आहे मित्रांनो, आणि 8चा काय झालेला आहे चौथा घात आणि 8चा एन आहे. मग या ठिकाणी एन म्हणजेच काय येणार आहे 4 येणार आहे, म्हणजे 4 बरोबर एन ही या ठिकाणी आपल्याला निघणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे तर एन ची किंमत विचारलेली आहे, ती किती येणार आहे एन बरोबर 4 अशा प्रकारे याचं उत्तर येणार आहे. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न काय आहे तो आपण या ठिकाणी बघूयात. वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 याची किंमत किती आहे अशा प्रकारचा प्रश्न आहे मित्रांनो. मग आता या ठिकाणी हे 2 किती वेळेस आहे रे, तर बघा 2 हे 5 वेळेस आहे, ठीक आहे. मग 5 वेळेस असल्यामुळं काय करायचं 2चा 5 वेळेस गुणाकार करून घ्यायचा. बघा 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2 घेतलं मित्रांनो, ठीक आहे. आता यात गुणाकार किती होतो बघा, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32. मग आता काय करायचं, हा 2 जशाच तसा लिहायचा आणि 32 जे आलेला आहे तो 32 काय करायचा, याचा घात करायचा आणि याच्या मध्ये काय करायचं, या 32च्या वर अंशाच ठिकाणी 31 घ्यायचा. 32 पेक्षा 1 न कमी असणारा काय घ्यायचा, 31 घ्यायचा मित्रांनो. म्हणजेच याचं जे उत्तर होणार आहे ते काय होणार आहे, 2चा 31 अंश छेद 32वा घात अशा प्रकारचं उत्तर हे याचं होणार आहे. आता अशाच प्रकारचा अजून एक प्रश्न जर आपण घेतला, समजा या ठिकाणी बघा मित्रांनो, वर्गमुळामध्ये 3, पुन्हा वर्गमुळामध्ये 3, पुन्हा वर्गमुळामध्ये 3. आता या ठिकाणी वर्गमूळ बघायचं आहे आपल्याला. मग या ठिकाणी एक वर्गमूळ, या ठिकाणी 2 आहे, या ठिकाणी 3 आहे, मग 3 वेळेस वर्गमूळ आहे. याचाच अर्थ काय होतो, 2चा तिसरा घात. मग 2चा तिसरा घात किती येतो मित्रांनो, तर बघा बे एक बे, बे दोन 4 आणि 4 दोन्ही 8, म्हणजे 2चा तिसरा घात जो आहे तो येतो 8 येतो. ठीक आहे, मग काय करायचं, या 3चा 8 आणि 8 मधून 1 गेल्यावर खाली किती राहतात, तर वरी राहतात 7. म्हणून या ठिकाणी 3चा 7 अंश छेद 8वा घात अशा प्रकारे याचं उत्तर हे येणार आहे. ठीक आहे, आता वर्गमूळ कुठलंही असू द्या, वर्गमूळ कुठलंही असू द्या, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, 2 घ्यायचं आहे आणि त्याप्रमाणे सोडवायचं आहे. ठीक आहे, आता याच्यानंतर याच्या पुढचं उदाहरण काय आहे ते पाहूयात. तर या ठिकाणी बघा, कंसामध्ये 0.07 चा वर्ग अधिक 0.53 कंसाचा वर्ग अधिक 0.078 कंसाचा वर्ग छेदस्थानी 0.007 चा वर्ग अधिक 0.053 चा वर्ग अधिक 0.0078 चा वर्ग अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे आणि बरोबर पुढे काय येणार आहे याचं उत्तर ते विचारलेलं आहे. मग काय करायचं मित्रांनो, सर्वात अगोदर बघा वरचा जो अंश आहे या अंशाची बेरीज करून घेऊयात. मग या ठिकाणी बघा 0.07 अधिक 0.53 अधिक 0.078. मग या ठिकाणी काहीच नाही, याचा अर्थ या ठिकाणी 0 असतो मित्रांनो. आता बघा 8 7 आहे आणि 3 10 आणि 7 17 7 हातचाला 1 6.0, म्हणजेच वरचं जे उत्तर आहे ते किती आलेलं आहे, या सर्वांची बेरीज केली आणि ते उत्तर आलेलं आहे 0.678 कंसाचा वर्ग आलेला आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर खाली जर बघितलं तर या ठिकाणी फक्त एक शून्य हा जास्त आहे, <coughs> म्हणून या ठिकाणी जर 0 दिलं तर खाली 0.0678 कंसाचा वर्ग अशा प्रकारे याची बेरीज झालेली. मग आता काय करायचं मित्रांनो, बघा या ठिकाणी दशांश चिन्हाच्या नंतर किती अंक आहेत, 3 अंक आहेत आणि या ठिकाणी दशांश चिन्हाच्या नंतर 4 अंक आहेत. मग काय करायचं, दशांश चिन्ह आपल्याला काढून टाकायचंय. मग या ठिकाणी 678 छेदस्थानी पुन्हा 678 घ्यायचं. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी वरी जर बघितलं तर छेदस्थानी किती आहे, तर दशांश चिन्हाच्या नंतर 1 2 3 4 अंक आहेत, म्हणून या ठिकाणी 10,000 ने गुणायचं. बघा मित्रांनो, बघा काय करायचं, 10,000 ने गुणायचं. आणि या ठिकाणी किती, दशांश चिन्हाच्या नंतर 1 2 3 अंक आहेत, म्हणून या ठिकाणी 1000 न गुणायचं. ठीक आहे. आता काय करायचं तर याचा भागाकार करून घेऊयात. मग भागाकार केल्यानंतर हे 0 कट 3 0 कटले, हे 3 0 कटले, म्हणजेच या ठिकाणी बघा 6780 कंसाचा वर्ग आणि या ठिकाणी 678 कंसाचा वर्ग अशा प्रकारे याचं उत्तर आलेलं आहे. मग काय केलं बघा, या ठिकाणी भागाकार करूया. 678 1 678 आणि 678 10 6780 10चा वर्ग. मग 10चा वर्ग बरोबर काय येतो मित्रांनो, तर 10चा वर्ग बरोबर येतं 100. म्हणजेच या प्रश्नाचं जे अचूक उत्तर आहे ते काय असणार आहे, तर ते 100 हे अचूक उत्तर असणार आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचं एक उदाहरण पाहूयात. 3.268 छेद 2197 चे घनमूळ काढा. काय करायचं आहे, घनमूळ काढायचं आहे मित्रांनो. मग काय करावं लागेल, सगळ्यात अगोदर बघा या पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं आपल्याला अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यावं लागेल. ठीक आहे. मग या ठिकाणी अपूर्णांकात रूपांतर करून घेऊयात. मग बघा या ठिकाणी 3 गुणिले 2197 अधिक 268 आणि छेदस्थानी 2197. आता या ठिकाणी याचा गुणाकार करून घेऊयात. बघा 2197 गुणिले 3 केलं, 7 त्रिक 21 ला 1 हातचे आले 2, 9 त्रिक 27, 28 29 ला 9 हातचे आलेले आहेत 2, 3 1 3 आणि 2 5 आणि 3 2 6, म्हणजे 6591 आलेला आहे. आणि याच्यामध्ये परत काय केलं, 268 मिळवलेला आहे. बघा 268, मग 8 आणि 1 9 झालं, 9 आणि 6 1505, हातचाला 1, 5 6 7 आणि 1 8 आणि 606, म्हणजे याचं जे उत्तर आहे ते काय झालेलं आहे मित्रांनो, 6859 छेदस्थानी 2197. मग याचा काय काढायचा आहे आपल्याला, याचं घनमूळ काढायचं आहे. मग आता वगैरे तर हे 19 या 2197 हे 13 या संख्या, मग या ठिकाणी 13 1 13, 13 1 13 किती उरले मित्रांनो? तर या ठिकाणी 6 उरले आणि छेदस्थानी 13 आलेला आहे. म्हणजे या 3.3.268 छेद 2197 याचे जे घनमूळ आलेलं आहे ते किती आलेलं आहे? 1.6 अंश छेद 13 हे या संख्येचं घनमूळ आलेलं आहे मित्रांनो. याच्यानंतर याच्या पुढचा जो प्रश्न आहे, याच्या पुढचं उदाहरण जो आहे ते आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा 2.4 गुणिले 2.4 अधिक 1.2 गुणिले 1.2 अधिक 2.4 अधिक 2.4 छेदस्थानी 2 गुणिले 1.2 अधिक 2.4 वजा 1.2 बरोबर किती? मित्रांनो 2.4 गुणिले 2.4 म्हणजे 4 चौक 1606 आलेला आहे, हातचा 1 आलेला आहे. त्यानंतर 4 दोन्ही 4 दोन्ही 8, 8 दोन्ही 16 आणि 1 1707, हातचा आला 1, बेदोन्ही 4 आणि 1 5, म्हणजेच या ठिकाणी दशांश चिन्ह जे आहे ते 2 अंक सोडून होणार आहे, म्हणजे 505.76 अधिक 1.44 अधिक या ठिकाणी 4 आणि 4 8 होतात, म्हणजे 4.8 झालेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर छेदस्थानी 2.4 अधिक 1.2 अशा प्रकारे आलेला आहे. ठीक आहे, मग आता या ठिकाणी जर आपण बेरीज केली तर ही बेरीज काय येणार आहे? तर या ठिकाणी बघा 5.76 अधिक 1.44 अधिक 4.8 यांची बेरीज करूया. 6 4 10 0, हातचाला 1, 8 8 16, 16 4 20 0, हातचाला 2, 5 5 10 2 12, म्हणजे या ठिकाणी किती आलेला आहे उत्तर? वरती 12 आलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी 12 आलेला आहे. आणि खाली किती आहे तर या ठिकाणी 2 दशांश म्हणजे 12 2 24 आणि 12 3 36, म्हणजेच या ठिकाणी 3 दशांश किती आलेला आहे तर 3.6 हे या ठिकाणी उत्तर आलेलं आहे. मग आता काय करायचं, या ठिकाणचा दशांश चिन्ह जे आहे, या ठिकाणचं जे दशांश चिन्ह आहे हे जर उडवून लावायचं असेल तर छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक अंक आहे म्हणून अंशस्थानी काय करायचं, 10ने गुणायचं आणि छेदस्थानी 36 घ्यायचं. ठीक आहे, मग आता याचा आपण करूयात 12 1 12, 12 त्रिक 36, 12 त्रिक 36, मग 10 छेद 3 हे याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. 10 छेद 3 हे काय असणार आहे, याचं उत्तर हे असणार आहे. मग 10 छेद 3 याला जर आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकात केलं तर काय होतं, तर 10 3 त्रिक 9 होतं, 3.1 छेद 3 अशा प्रकारे सुद्धा याचं उत्तर हे येऊ शकतं. याच्यानंतर याच्या पुढचा प्रश्न काय आहे तो या ठिकाणी पाहूयात. हे बघा, तर कंसामध्ये 4.1 छेद 2 अधिक 2.1 छेद 4 कंस बंद भागिले दुसऱ्या कंसामध्ये 4.1 छेद 2 वजा 2.1 छेद 4 बरोबर किती, बरोबर किती, अशा प्रकारचं उदाहरण आहे. मग या ठिकाणी बघा 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9 झालं मित्रांनो. मग या ठिकाणी आपण 9 छेद 2 अधिक 4 दोन्ही 8 आणि 1 9 छेद 4. ठीक आहे, हा पहिला कंस झालेला आहे. त्यानंतर भागिले दुसऱ्या कंसामध्ये 4 दोन्ही 8 आणि 1 9 छेद 2 वजा 4 दोन्ही 8 आणि 1 9 छेद 4 अशा प्रकारचं उत्तर हे आलेलं आहे. आता या ठिकाणी बघा, या ठिकाणी छेद कसा आहे, वेगळा आहे. मग या ठिकाणी आपल्याला बेरीज करायची, छेद समान करून घ्यावा लागेल. मग या ठिकाणी 2 न जर गुणलं तर या ठिकाणी जो 2 आहे या ठिकाणी 4 होणार आहे. मग 9 गुणिले 2 छेदस्थानी 2 गुणिले 2 अधिक 9 छेद 4 भागिले 9 गुणिले 2 2 गुणिले 2 वजा 9 छेद 4. ठीक आहे, आता बघा 9 दोन्ही 18 आणि 18 आणि 9 याचं जर उत्तर बघितलं तर ते येतं 27 छेद 4 येतं मित्रांनो. भागिले या ठिकाणी 9 दोन्ही 18, 18 मधून जर 9 गेले तर खाली उरतात 9 छेद 4. ठीक आहे, आता या ठिकाणी भागाकार आहे, मग आपल्याला काय करावं लागेल, भागाकार करत असताना पहिला जो अपूर्णांक आहे तो जशास तसा लिहावा लागेल आणि भागाकाराच्या ठिकाणी या ठिकाणी गुणाकार करून याची व्यस्त घ्यावी लागेल, म्हणजे 4 छेद 9 होणार आहे. मग 4 कटलं, हे 4 कटलं, 9 1 9, 9 त्रिक 27, म्हणजे याचं उत्तर काय येणार आहे, ते येणार आहे 3, म्हणजेच पर्याय क्रमांक सी 3 हे याचं उत्तर येणार आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. धन्यवाद.